नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मार्केटमध्ये या पद्धतीची तबाही आहे. पाठीमागच्या पाच वर्षात पहिल्यांदाच असं मार्केटमध्ये घडतंय, भयंकर असं सेलिंग आहे. आणि मित्रांनो, ह्या सेलिंगसाठी जगातला एक पण देश अपवाद नाहीये. जगातले असे काही देश आहेत ज्या देशाचं स्टॉक मार्केट आजच्या ट्रेडिंग सेशनला तब्बल दहा दहा टक्क्यानं डाऊन झालं आहे. युकेचं मार्केट जर बघायचं झालं तर ते जवळपास पाच टक्के डाऊन आहे. फ्रान्सच्या मार्केटमध्ये देखील जवळपास साडेसहा टक्क्याचं सेलिंग आहे. जर्मनीच्या मार्केटमध्ये देखील जवळपास साडेआठ टक्क्याचं सेलिंग आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल तर निफ्टी इंडेक्समध्ये आज एका ट्रेडिंग सेशनला तीन पॉईंट एट सिक्स पर्सेंटचा जबरदस्त डाऊनफॉल आहे आणि निफ्टी इंडेक्स फायनली बावीस हजाराला आलाय. नेक्स्ट nifty fifty इंडेक्स असेल, मिड कॅप इंडेक्स असतील, स्मॉल कॅप इंडेक्स असतील, एक पण इंडेक्स असा नाही की जो इंडेक्स आज वन पर्सेंटेज मध्ये पॉझिटिव्ह वगैरे आहे. सर्वच्या सर्व इंडेक्स ऍव्हरेजली चार ते पाच टक्के डाऊन असलेले दिसून येतील. सेक्टरल इंडायसेसचा जर विचार केला तर सेक्टरल इंडायसेस मध्ये देखील जबरदस्त तबाही असलेले दिसून येते. इव्हन तुम्ही स्ट्रॅटेजिक इंडेक्स, थेमॅटिक इंडेक्स जर बघितलं तर या ठिकाणी देखील जोरदार सेलिंग जे आहे ते आज मार्केटमध्ये क्लिअरली येताना तुम्हाला दिसून आले. मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी मार्केटचा हिटमॅप बघितला तर एक पण स्टॉक असा नाही की बाबा ज्या स्टॉकमध्ये आजच्या ट्रेडिंग सेशनला तेजी आहे, बुलिश मोमेंटम आहे आणि मार्केट पॉझिटिव्ह आहे. सर्वच्या सर्व सेक्टर, सर्वच्या सर्व इंडायसेस, सर्वच्या सर्व स्टॉक जर बघायचं झालं तर यामध्ये भयंकर असं सेलिंग आहे. या ठिकाणी फायनान्शियल स्टॉक जर बघायचं झालं तर H D F C bank साडेतीन टक्के डाऊन आहे, आयसीआयसीआय बँक देखील चार टक्के डाऊन आहे, L I C, Bajaj Finserv, I R F C म्हणजे सर्वच्या सर्व स्टॉक जे आहेत त्यात भयंकर असे सेलिंग मध्ये असलेले तुम्हाला दिसून येतील. फक्त या ठिकाणी एकच स्टॉक जो आहे तो सध्याला पॉझिटिव्ह दिसतोय, तो म्हणजे थ्री हंड्रेड सिक्स्टी वनचा जो स्टॉक आहे तो ऑलमोस्ट चार टक्क्याच्या आसपास या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे. अदरवाईज फायनान्शियल सेक्टर मधले सर्वच्या सर्व स्टॉक जे आहेत ते जर बघितले तर क्लिअरली तुम्हाला जबरदस्त रेडमध्ये असलेले दिसून येतील. I T स्टॉकचा जर विचार केला तर I T स्टॉकमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात तबाही जी आहे ते असलेले दिसून येते. मित्रांनो, हे जे जगभरामध्ये जोरदार सेलिंग सुरू आहे, या सेलिंगच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प यांना विचारण्यात आलं, त्यावेळेला त्यांनी सांगितलंय कधी कधी औषध घ्यावं लागतं आणि औषध हे कडू असतं. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की बा शॉर्ट टर्म मध्ये मार्केटमध्ये पॅनिक तयार झालाय मान्य आहे, पण लॉंग टर्मसाठी अमेरिकेला परत एकदा ग्रेट अमेरिका बनवण्यासाठी आम्हाला हे करणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, त्यांना प्रतिउत्तर आता द्यायला सुरुवात झाली आहे. चायनाने देखील जवळपास चौतीस टक्क्याचे रिटॅलिएट टॅरिफ्स अमेरिकेवरती लावलेत आणि त्याचमुळे आजच्या ट्रेडिंग सेशनला हे पूर्ण जगभरामध्ये आणि भारताच्या शेअर मार्केटमध्ये एक मोठी तबाही जी आहे ते काय झाली तुम्हाला या ठिकाणी येताना दिसून आले. विशेषतः मित्रांनो, आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर जवळपास एकोणीस लाख कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन जे आहे ते आजच्या ट्रेडिंग सेशनला वाईप आउट झालेलं दिसून येतंय. बरेच स्टॉक आहेत, बरेच इंडेक्स आहेत, यामध्ये भयंकर असं सेलिंग सुरू आहे. मित्रांनो, मला वाटतं की या ठिकाणी आज जे मार्केटमध्ये पॅनिक तयार झाले हे पॅनिक बघून नक्कीच मार्केटमधले खूप सारे रिटेलर घाबरणार आहेत. ज्यांनी ज्यांनी दोन हजार वीसच्या कोविड नंतर मार्केटमध्ये एंट्री केली त्या सर्व लोकांसाठी हा मार्केटमधला आजचा जो तांडव आहे, लाल तांडव, हा पहिल्यांदाच अनुभवास येत असणार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण का मित्रांनो, मार्केटमध्ये जे भयंकर सेलिंग आहे, विशेषतः नॅसडॅक इंडेक्स जर बघायचं झालं तर हा इंडेक्स मित्रांनो ऑलरेडी त्याच्या ऑल टाइम हाय पासून वीस टक्के डाऊन आहे. अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये जे Tarrif War सुरू आहे यामुळे नक्कीच या ठिकाणी गुंतवणूकदारांच्या मनामध्ये प्रचंड मोठी भीती आहे. आणि याच पार्श्वभूमीवर अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्ह बँकेचे जे चेअरमन आहेत जेरोम पॉवेल यांनी देखील सांगितलं की हे जे टॅरिफ्स आहेत हे आमच्यापेक्षा आमच्याही अपेक्षेपेक्षा जास्तीचे आहेत आणि याचा परिणाम येणाऱ्या दिवसात महागाई असेल, आर्थिक विकासावरती मोठ्या प्रमाणात होईल, असं यांनी एक स्टेटमेंट दिलंय. मला वाटतं यामुळे देखील मार्केटमध्ये आज पॅनिक तयार होण्यासाठी भरपूर हातभार लागलाय. मित्रांनो, आपला ब्रॉडर इंडेक्स जो आहे, हा जो निफ्टी इंडेक्स आहे आपल्या देशाचा, हा निफ्टी इंडेक्स जर बघायचं झालं तर हा देखील आता त्याच्या ऑल टाइम हाय पासून जवळपास सतरा टक्के डाऊन आहे. फक्त एक हजार पॉईंट आता बाकी आहेत. म्हणजे हा जर इंडेक्स एकवीस हजाराला गेला तर हा इंडेक्स देखील काय करेल, या ठिकाणी बिअर टेरिटरीज मध्ये एंटर करेल. मित्रांनो, तुमच्या मते काय वाटतं तुम्हाला, मे बी मार्केट आता बिअर टेरिटरीज मध्ये एंटर करणार आहे का मार्केटमध्ये इथून अजून अपसाईडला मुवमेंट येणार का डाऊन साईडला मुवमेंट येणार? कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, आता जो मार्केटमध्ये सध्या जो ट्रेंड आहे, जोरदार सेल ऑफ आहे, हा फक्त भारताच नाही भारतातच नाहीये तर पूर्ण जगभरातील देशांमध्ये हा सेल ऑफ दिसून आलाय. आज जर बघायचं झालं तर निफ्टी इंडेक्समध्ये जी जवळपास चार टक्क्याचा जोरदार सेल ऑफ येताना दिसून आलाय. हा जून दोन हजार चोवीस ला लोकसभेचं इलेक्शन झालं त्यानंतर जो सेल ऑफ होता याच पद्धतीचा हा सर्वात मोठा सेल ऑफ आहे. सेन्सेक्स मध्ये देखील जवळपास चार हजार अंकांचा जोरदार सेल ऑफ जो आहे तो आजच्या ट्रेडिंग सेशनला तुम्हाला येताना दिसून आला. सेन्सेक्स देखील एकाहत्तर हजार पाचशेच्या खाली घसरला हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मार्केटचा जर विचार केला तर काही ब्ल्यू चिप स्टॉक आहेत जे फंडामेंटली खूप स्ट्रॉंग आहेत. या स्टॉकमध्ये जे पॅनिक जे आहे ते जबरदस्त असल्याचे दिसून येते. त्यामध्ये टाटा स्टील्स असेल, टाटा मोटर्स असेल, या स्टॉकमध्ये जवळपास दहा टक्क्याचा सेल ऑफ आहे. इव्हन रिलायन्स इंडस्ट्री सारखा मार्केटचा heavyweight stock H D F C bank, I C I C I बँकेमध्ये देखील आजच्या ट्रेडिंग सेशनला जवळपास चार ते पाच टक्क्याचा जोरदार सेल ऑफ जो आहे तो आपल्याला या ठिकाणी येताना दिसून आलाय. त्याचबरोबर मित्रांनो जर बघायचं झालं तर कोविड दोन हजार एकोणीस नंतर हा मार्केटमधला सर्वात भयंकर क्रॅश आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. सेकंड टाइम मार्केट या पद्धतीनं पॅनिक क्रिएट करतंय. इव्हन जपानचा निकई इंडेक्स देखील सात टक्के डाऊन आहे. दक्षिण कोरियाचा कॉप्सी इंडेक्स फाईव्ह पर्सेंटेज डाऊन आहे. इव्हन चीनचा ब्ल्यू चिप्स इंडेक्स देखील बघायचं झालं तर तो सेव्हन पर्सेंटेज डाऊन आहे. सर्वात जास्त पॅनिक जर जगात कुठं क्रिएट झाला असेल तर हँगसेंगच्या मार्केट आहे, ते मार्केट जवळपास दहा टक्के डाऊन असल्याचं दिसून येतोय. आणि तुम्ही जर आता बघत असाल तर युरोप आणि युएसचे फ्युचर देखील अजून पण डाऊन साईडला मुवमेंट दाखवत आहेत. मित्रांनो, मला एक डाऊट आहे या ठिकाणी, हे प्रोबॅबिलिटी होण्याचा खूप चान्स आहे.
कारण पाठीमागं ज्यावेळेला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प होते त्यावेळेला देखील त्यांचं याच पद्धतीचं स्टेटमेंट होतं, याच पद्धतीचं ते मार्केटमध्ये पॅनिक क्रिएट करायचे, याच पद्धतीने ते ट्विट करायचे. आणि मला वाटतं की आजचं ट्रेडिंग सेशन ना अमेरिकेतलं खूप इम्पॉर्टंट असेल. अमेरिकेतून डेफिनेटली मित्रांनो काय ना काय पॉझिटिव्ह क्यूज जे आहे ते येऊ शकतात किंवा जास्तीत जास्त हा जो आठवडा आहे, चालू आठवडा, या आठवड्यामध्ये सर्व ताणतणाव जो आहे तो पूर्ण टोकाला पोहोचलेला असेल. याच्या नेक्स्ट वीकमध्ये हा ताणतणाव मला वाटत नाही की बाबा जास्त वेळ टिकून राहील. हा ताणतणाव आता निवळण्याची शक्यता आहे. हे जे काय टॅरिफ्स आहे, ह्या टॅरिफ्स मधलं आजचं जे ट्रेडिंग सेशन आहे ना हे जबरदस्त पीकचं असलेलं दिसून येतं आणि ह्याच्यापेक्षा जास्त काय अग्रेसिव्ह रिटॅलिएशन जे आहे ते चायनाकडून किंवा अमेरिकेकडून किंवा भारताकडून होईल असं मला वाटत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जर समजा आता जगातल्या कुठल्याही एका देशानं जर या ह्याच्यामध्ये उडी घेतली आणि त्याला रिटॅलिएट केलं तर डेफिनेटली मित्रांनो हे पॅनिक जे आहे ते एक्सटेंड होण्याची शक्यता देखील नाकारतात. आता मित्रांनो बघा, काही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. मागणी आता यामुळं डेफिनेटली अफेक्ट करणार आहे. यामुळं क्रूड ऑइल जर बघायचं झालं तर ते जबरदस्त डाऊन आहे. गोल्ड असेल, सिल्वर असेल किंवा प्रिसाइसेस मेटल जे आहेत यामध्ये देखील जोरदार सेल ऑफ आहे. इव्हन तुम्ही जर क्रूड ऑइल जर बघत असाल तर ते देखील जवळपास साडेसहा टक्के जे आहे ते या ठिकाणी डाऊन जाताना दिसून आले. डब्ल्यू टी I crude मध्ये देखील ऑलमोस्ट साडेसात टक्क्याचा फॉल आहे. सोन्यामध्ये जवळपास अडीच टक्क्याचा सेल ऑफ आहे. चांदीमध्ये जवळपास साडेसात टक्क्याचा डाऊनफॉल आहे. कॉपर असेल, झिंक असेल, अल्युमिनियम सारखे हार्ड मेटल जे आहेत यामध्ये देखील ऑलमोस्ट सहा टक्क्यापासून दोन टक्क्यापर्यंत जोरदार सेल ऑफ जो आहे तो येताना दिसून आला. म्हणजे याचा अर्थ काय झाला मित्रांनो, कुठलंही असेट क्लास सध्या असं नाही की ज्या असेट क्लासवरती ह्या ट्रेड वॉरचा इम्पॅक्ट पडलेला नाही. कारण का मित्रांनो, एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव नंतर पूर्ण जगानं ग्लोबलायझेशन स्वीकारलं आणि आज जर बघायचं झालं तर दोन हजार पंचवीस ला म्हणजे जवळपास पस्तीस वर्षानंतर अशी परिस्थिती येते की बाबा जग परत एकदा काय करायला लागलंय, नॅशनलिझमकडे जाताना तुम्हाला दिसून. आणि हा जो नॅशनलिझम आहे हा जगाच्या विकासासाठी, मानवजातीच्या विकासासाठी योग्य नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. प्रत्येक देशानं जर म्हणालं की बाबा मी माझ्या देशाचं संरक्षण करणार, मी माझ्या देशातल्या वस्तूंवरती जास्तीत जास्त सवलत देणार आणि दुसऱ्याच्या देशांवरती टॅक्सेस लावणार, ही जी पॉलिसी आहे ती आउटडेटेड झालेली पॉलिसी आहे. आणि आज डोनाल्ड ट्रम्प सारखा एक मोठा व्यक्ती काय करतोय, या पॉलिसीला पुढे घेऊन येऊ इच्छितोय. मला वाटतं ह्यांचं जे तत्वज्ञान आहे, ह्यांची जी पॉलिसी आहे ही जास्त दिवस टिकणं अपेक्षित नाहीये. फेडरल बँक जे आहे अमेरिकेची ते देखील twenty five twenty five point बेसिसनं rate cut करण्याची शक्यता आहे. मित्रांनो डॉलर इंडेक्स डाऊन आहे, क्रूड ऑइल डाऊन आहे, बॉन्ड यील्ड्स देखील सॉफ्ट होते. पण इतकं होऊन देखील इंडियन इक्विटी मार्केटसाठी हे काय पॉझिटिव्ह साईन होताना दिसून येत नाही. ऍक्च्युली ज्या ज्या वेळेला ह्यामध्ये डाऊनफॉल आलाय त्या त्यावेळेला इंडियन इक्विटी मार्केटनं आउट परफॉर्म केलंय, म्हणजे हा एक एका दृष्टीनं खूप चांगली गोष्ट आहे. पण मित्रांनो आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं ना तर एक गोष्ट जी आहे ते तुम्हाला बघणं खूप गरजेचं आहे, तो म्हणजे इंडिया विक्स.
इंडिया विक्स जर या ठिकाणी बघायचं झालं तर तो चौसष्ट टक्के वरती गेलाय एका ट्रेडिंग सेशनला. मित्रांनो, ज्यावेळेला इंडिया विक्स सारखा फिअर गेज इंडेक्स साठ टक्के चौसष्ट टक्के हायर साईडला जातो, या ठिकाणी जर बघायचं झालं तर जबरदस्त जंप जो आहे तो आलेला या ठिकाणी दिसून येते. म्हणजे याचा अर्थ काय झाला, मार्केटमध्ये प्रचंड मोठं पॅनिक आहे, प्रचंड मोठी इन्व्हेस्टरच्या मनामध्ये भीती आहे. इव्हन तुम्ही डाव जोन्स इंडेक्स बघितला तर साडेपाच टक्के डाऊन आहे, S and P five hundred पाच टक्के डाऊन आहे, नॅसडॅक इंडेक्स जर बघायचं झालं तर हा देखील ऑलमोस्ट पाच सहा टक्क्याच्या आसपास डाऊन आहे, रसेल देखील डाऊन आहे. म्हणजे सर्वच्या सर्व इंडायसेस जर बघितले तर हे भयंकर असं सेलिंग जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला येताना दिसून येतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि इव्हन तुम्ही फ्युचरचा जर विचार केला तर डाव फ्युचर अजून देखील आता चार टक्के डाऊन आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. S and P five hundred हा इंडेक्स देखील काय आहे या ठिकाणी क्लिअरली तुम्हाला चार टक्के डाऊन असल्याचं दिसून येते. म्हणजे बरेच फ्युचर जे आहेत ते या ठिकाणी ग्लोबल मार्केटचा जर विचार केला तर डाऊन आहेत. म्हणजे याचा अर्थ मे बी हा जो सेल ऑफ आहे हा नेक्स्ट ट्रेडिंग सेशनला परत काय होऊ शकतो, या ठिकाणी एक्सटेंड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी युरोपचं जर मार्केट बघितलं तर या ठिकाणी देखील एक जोरदार सेल ऑफ जो आहे तो काय होतो या ठिकाणी येताना दिसून येतं. म्हणजे ह्या सर्व गोष्टी जर बघितल्या तर नक्कीच मित्रांनो इन्व्हेस्टरच्या मनामध्ये प्रचंड मोठं पॅनिक तयार झालंय. आता प्रश्न आहे की सर आम्ही ऑलरेडी लॉंग टर्म इन्व्हेस्टर आहे, आम्ही पुढल्या पाच वर्षासाठी, दहा वर्षासाठी, वीस वर्षासाठी या मार्केटला चूज केला आहे आणि आम्ही इन्व्हेस्टमेंट करतोय. अशा इन्व्हेस्टरना आता सध्या काय करायला पाहिजे मित्रांनो? हो का, आजपर्यंत जगामध्ये अशी पहिल्यांदाच ही वेळ नाही की बाबा अशा पद्धतीचं मार्केटमध्ये पॅनिक तयार झालं. मित्रांनो, इव्हन तुम्ही दोन हजार एकोणीस वीसचं जर कोविडचा क्रॅश बघितला तर त्यावेळेला असं देखील न्यूज येत होत्या की बाबा ह्या कोविडमधून जगाला सावरण्यासाठी पुढलं पाच वर्ष जातील. पण मित्रांनो मार्केट आणि जग जे आहे ते एका वर्षाच्या आत काय झालं, सावरलं. पण मित्रांनो हा जो विषय आहे ना हा टेम्पररी आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हे परमनंट असणार नाहीत, त्यांना दोन वर्षानंतर किंवा चार वर्षानंतर सत्तेवरून पाय उतार व्हावं लागणार आहे. आणि चार वर्षानंतर किंवा दोन वर्षानंतर ह्या ज्या पॉलिसी आहेत त्यांच्या ह्या पूर्णपणे कचऱ्याच्या कुंडीमध्ये असणार आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं ह्या पॉलिसी आल्या म्हणून कुठलाही मोठा इंडस्ट्रियलिस्ट अमेरिकेतला या सरकारला सपोर्ट करण्यासाठी नवीन उद्योग सुरू करणार नाही, स्वतःचा बिझनेस एक्सपान्शनचा प्लॅन आखणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण ह्यांच्या पॉलिसी ज्या आहेत त्या लाईफ टाईम असणार नाहीत, लॉंग टर्म असणार नाहीत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो आताच्या कंडिशनला जर बघायचं झालं तर काही सेक्टर जे आहेत ते सेफ देखील असलेले दिसून येतील. यामध्ये जर बघायचं झालं तर सर्वात सेफ जर सेक्टर कुठला असेल सध्याला तर एफएमसीजी सेक्टर जे आहे ते सर्वात सेफ मानलं जातंय. फायनान्स सेक्टर खूप सेफ मानलं जातंय, banking sector, N B F C sector safe मानलं जातंय. Even oil, gas, private bank, O M C, paint company जे आहेत ते या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटसाठी सेफ मानल्या जात आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. इव्हन मित्रांनो आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर टाटा मोटर सारख्या स्टॉकमध्ये जवळपास दहा टक्क्याचा सेल ऑफ आहे. हा दहा टक्क्याचा सेल ऑफ येण्या पाठीमागचं सर्वात महत्वाचं कारण काय तर त्यांचं जे सर्वात प्रीमियम ब्रँड आहे जागवार लँड रोवरची, या गाडीचं जे शिप आहे ते अमेरिकेला चाललं होतं आणि ते शिप आता काय करण्यात आले या ठिकाणी थांबवण्यात आले. यामुळे या स्टॉकमध्ये एक जोरदार सेल ऑफ जो आहे तो येताना दिसून आलाय. इव्हन मित्रांनो रिलायन्सच्या स्टॉकचा जर विचार केला तर हा स्टॉक देखील आज फिफ्टी टू वीक लोला गेलाय. मित्रांनो रिलायन्सच्या स्टॉकमध्ये पाठीमागच्या काही दिवसापासून जवळपास सात टक्क्याचा सेल ऑफ आलाय. सहा दिवसामध्ये या स्टॉकचं जवळपास सव्वा दोन लाख कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन वाईप आउट झालेलं दिसून येतंय. इव्हन आजच्या ट्रेडिंग सेशनला अजून एक खूप स्ट्रॉंग स्टॉक होता, पाठीमागच्या क्वार्टरली रिझल्टच्या वेळेला खूप बेस हायर साईडला होता. ट्रेंटच्या स्टॉकमध्ये जवळपास एकोणीस टक्क्याचा सेल ऑफ जो आहे तो येताना दिसून आलाय. हा स्टॉक देखील त्याच्या ऑल टाइम हाय पासून जवळपास पंचेचाळीस टक्के जो आहे तो या ठिकाणी डाऊन असलेला दिसून येतोय. मित्रांनो, आपण चार्टवर जाऊन जातो, मार्केटचं काय कंडिशन आहे, काय चाललंय हे पण बघून घेऊ. आता मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट पहिल्यांदा तुम्हाला क्लिअर बघावं लागेल. मार्केट सकाळी खूप गॅप डाऊन ओपन झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर मार्केटमध्ये कुठेही हालचाल नाही. मार्केट दिवसभर काय झालंय, स्टेबल झालंय. निफ्टी असेल, सेन्सेक्समध्ये देखील दिवसभराची हालचाल पूर्ण स्टेबल आहे. निफ्टी फाईव्ह हंड्रेड इंडेक्स जर बघायला झाला तर हा थोडा कंटिन्यू बेसिसवर काय करतोय, रिकव्हर करताना दिसून येतोय. ती फाईव्ह हंड्रेड या इंडेक्सनं तेवीस सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस नंतर आज पहिल्यांदाच काय केलंय, हंड्रेड डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली गॅप डाऊन ओपनिंग केलं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि या ठिकाणी आता मार्केटसाठी जो हायर साईडला जर बघायचं झालं तर हंड्रेड डेमा मे बी रेजिस्टन्सचं काम या ठिकाणी करू शकतो. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्या अगोदर जर बघायचं झालं तर साधारणतः या इंडेक्सनं जुलै दोन हजार बावीसला देखील हंड्रेड डेमाला टेस्ट केलं होतं. त्यानंतर कोविडच्या अगोदर काही आठवड्यासाठी मार्केट ह्या लेवलच्या खाली सस्टेन झालं होतं. Tarrif War जर काही कारणानं रिसेशन आलं किंवा जागतिक मंदीसारखी परिस्थिती तयार झाली तर नक्कीच मित्रांनो हा जो इंडेक्स आहे Nifty five hundred may be possible सतरा हजार आठशे बावन्न कडे देखील काय करू शकतो, येण्याचा प्रयत्न करू शकतो. निफ्टी इंडेक्सचा जर विचार केला तर हा इंडेक्स देखील आज काय करतोय तुम्हाला या ठिकाणी clearly hundred day exponential moving average weekly चार्टवर जे प्लेस्ड आहे या ठिकाणी ट्रेड करत असलेला दिसून येतोय. इव्हन तुम्ही सेन्सेक्सचा जर विचार केला तर हा पण इंडेक्स काय करतोय, हंड्रेड डेमाच्या खाली ओपन झाला गॅप डाऊन ओपनिंग नंतर या पण इंडेक्समध्ये जे आहे ते आपल्याला थोडीफार रिकव्हरी जी आहे ती काय होते या ठिकाणी येताना दिसून येते. त्यामुळे मित्रांनो ह्या इंडेक्सवरती मार्केटवरती काळजीपूर्वक लक्ष ठेवा. तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर मार्केटमध्ये असे जे पॅनिक तयार होतात या ठिकाणी ऍज अ अपॉर्च्युनिटी म्हणून तुम्ही या मार्केटकडे बघायला पाहिजे. चांगले ब्ल्यू चिप स्टॉक असतील, चांगले म्युच्युअल फंड असतील, चांगले एटीएफ जे आहेत ते या सेलिंगमध्ये तुम्ही डेफिनेटली अक्युमुलेट केले पाहिजे. मित्रांनो लॉंग टर्म मध्ये मार्केट तुम्हाला डेफिनेटली काय करणार आहे, खूप मोठा रिवॉर्ड देणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मार्केटमध्ये ज्यावेळेला करेक्शन येतं, हे करेक्शन मोस्ट ऑफ टाइम मित्रांनो सहा महिन्यापासून एक वर्षापर्यंत किंवा दीड वर्षापर्यंत चालतं. आता मार्केटमधलं करेक्शन ऑलरेडी सहा सात महिन्यापासून सुरू आहे. अजून मार्केटचा करेक्शन टाइम मे बी पाच ते सहा महिना असू शकतो मॅक्झिमम पिरियड. बॉटम कधी बनेल माहित नाही आपल्याला, पण तुमचं काम काय आहे या मार्केटमध्ये डिसिप्लिननं टिकून राहणं, डिसिप्लिननं इन्व्हेस्टमेंट करणं, चांगल्या स्टॉकमध्ये, चांगल्या एटीएफ मध्ये, चांगल्या म्युच्युअल फंडामध्ये अक्युमुलेशन करणं. मित्रांनो यासाठी तुम्हाला कुठलीही माझी मदत लागत असेल तर माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, यावरती मला कधीही कॉल करा. त्याचबरोबर म्युच्युअल फंड गुंतवणूक असेल किंवा बाकीच्या फायनान्शियल प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये डिमॅट अकाउंट ओपनिंगची लिंक आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत डिमॅट अकाउंट ओपन केलं नसेल तर प्लीज पहिल्यांदा तुम्ही तुमचं डिमॅट अकाउंट ओपन करून घ्या. धन्यवाद, thank you.